अतिवृष्टीमुळे पिकांचे संपूर्ण नुकसान, कर्जबाजारीपणातून अल्पभूधारक शेतकऱ्याची आत्महत्या. पिंपळगाव खंडाळा येथील अल्पभूधारक शेतकरी पोपट सर्जेराव काटे वय 40 यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीत त्यांच्या 1 एकर शेतातील पिकांचे संपूर्ण नुकसान झाले होते. या पिकामधून एक रुपयाही उत्पन्न मिळाले नसल्याने ते आर्थिक विवंचनेत सापडले होते. दरम्यान अतिवृष्टीमुळे शेतात साचलेले पाणी आणि पिकांचे झालेले नुकसान निराश भावनेतून स्वतः केलेले छायाचित्रण Vaijapur Times कडे उपलब्ध झाले. या व्हिडिओमध्ये पोपट काटे यांनी त्यांच्या शेतातील झालेले नुकसान निदर्शनास आणून दिले आहे. प्रशासनाने मृत शेतकरी पोपट काटे यांच्या कुटुंबाला आधार देऊन नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. सततच्या नुकसानीमुळे व कर्जाचा वाढता बोजा सहन न झाल्याने मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांनी आपल्या राहत्या घरी नायलॉनच्या दोरीच्या साह्याने फाशी घेऊन जीवनयात्रा संपवली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुली व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी पोपट काटे यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तपासणीअंती डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शवविच्छेदन केल्यानंतर पिंपळगाव येथे त्यांच्या पार्थिव देहावर संध्याकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. परतीच्या पावसामुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी शासनाने उशिरा केलेली परंतु अत्यंत तुटपुंजी मदत देखील मृत शेतकरी पोपट काटे यांना आधार ठरू शकली नाही. या घटनेची सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून shivoor police ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.